उपयुक्त किचन टिप्स नंबर एक, शेंगदाण्याचं कूट करताना बरेच जण शेंगदाण्याची सालं काढून नंतर कूट करतात, पण शक्यतोवर शेंगदाण्याची साल न काढता शेंगदाण्याचा कूट करावा, कारण सालीमध्ये भरपूर प्रमाणात पोषक तत्व असून ती आपल्या हृदयासाठी चांगली असतात. नंबर दोन, रात्रीचा भात उरला असेल तर त्यात कांदा, कोथिंबीर, आलं लसूण मिरचीची पेस्ट, धने जिऱ्याची पावडर, तीन ते चार चमचे तांदळाचं पीठ व दही टाकून अर्धा ते एक तास भिजत ठेवावी व त्यानंतर त्याचे थालीपीठ करावे, अतिशय छान लागतात. नंबर तीन, साबुदाणा लवकर भिजण्यासाठी साबुदाणा धुवून साबुदाण्याच्या एक इंच वर येईल एवढे कोमट पाण्यात साबुदाणा भिजवावा. नंबर चार, तुम्हाला जर मूळव्याधाचा त्रास असेल तर पांढरे तीळ मिक्सरला वाटावे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उपाशी पोटी एक मोठा चमचा दह्यात वाटलेले तीळ टाकून खावे. त्यामुळे थोड्याफार प्रमाणात का होईना पण त्रास थोडा कमी होईल. फक्त आहारात जास्त तिखट, जास्त तेलकट खाऊ नये. आहारात पथ्य ठेवणे आवश्यक आहे. नंबर पाच, सतत सुरणाची भाजी खाल्ल्याने मूळव्याध बरा होऊ शकतो. नंबर सहा, छोट्या बाळाला जर गॅसचा त्रास होत असेल तर हिंगाचे पाणी करून पोटावर चोळावे. त्यामुळे छोट्या बाळाला होणारा गॅसचा त्रास कमी होऊ शकतो. पण जर जास्त प्रमाणात त्रास होत असेल तर डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. नंबर सात, नेहमीचीच कांदा टोमॅटोची कोशिंबीर खाऊन कंटाळा आल्यानंतर त्यात थोडे चीज किसून टाकावे. त्यामुळे कोशिंबिरीला वेगळी टेस्ट येते. नंबर आठ, इडल्या हलक्या होण्यासाठी मूठभर मुरमुरे वाटून घातल्याने इडल्या हलक्या होतात. नंबर नऊ, केळीच्या घडाला देठाजवळ प्लॅस्टिकचा कागद गुंडाळून ठेवल्याने केळी चार ते पाच दिवस जास्त टिकतात. नंबर दहा, फ्लॉवर शिजवताना त्यात दूध व किंचित खायचा सोडा टाकावा. त्यामुळे फ्लॉवर पांढरा शुभ्रच राहतो. नंबर अकरा, तुमच्याकडे जर वेळेवर ब्रेड क्रम्स नसतील तर साध्या ब्रेडच्या ऐवजी कडक टोस्ट किंवा कडक पाव वापरू शकता. नंबर बारा, कोथिंबीर घेतल्यावर कोथिंबीर निवडताना त्याचे मुळे काढून टाका, कारण भाजीवाल्यांकडे कोथिंबीरीवर पाणी मारून कोथिंबीर ताजी ठेवली जाते आणि कोथिंबीर बऱ्याचदा मुळ्यांच्या ठिकाणी सडलेली असते. त्यामुळे जर मुळे काढली नाही तर संपूर्ण कोथिंबीर सडू शकते. नंबर तेरा, बेसन लाडू करताना बेसन चांगले भाजून घ्यावे. बेसन व्यवस्थित भाजले गेले नाही तर लाडू लवकर खराब होऊ शकतात. नंबर चौदा, साठवणीचे धान्य खराब होऊ नये म्हणून धान्य उन्हात वाळवून मग त्यात कडुनिंबाची पाने टाकून ठेवावीत. त्यामुळे धान्याला लवकर कीड लागत नाही. नंबर पंधरा, शिरा बनवताना रवा व्यवस्थित भाजला गेल्यावर त्यात गरम पाणी किंवा दूध टाकावे. पाणी आणि रवा व्यवस्थित एकत्रित झाल्यावरच त्यात साखर टाकावी, त्यामुळे शिरा मऊ लुसलुशीत तयार होतो. नंबर सोळा, सुकलेलं कणीस दिवसभर उन्हात ठेवून नंतर त्याचे पॉपकॉर्न बनवावे. नंबर सतरा, पावसाळ्यात मिठाचे पाणी होऊ नये म्हणून त्यात थोडेसे तांदूळ टाकून ठेवावे. नंबर अठरा, कोणत्याही प्रकारचा हलवा करताना त्यात डायरेक्ट साखर न घालता पाक करून घातल्याने हलवा अजूनच टेस्टी तयार होतो. नंबर एकोणीस, टोमॅटो सूप चविष्ट बनवण्यासाठी त्यात थोडे ब्रेड क्रम्स टाकावे, त्यामुळे सूप चविष्ट होईल. नंबर वीस, भजीचे पीठ भिजवताना त्यात थोडी उडीद डाळीची पेस्ट टाकावी, त्यामुळे भजीला एक वेगळीच चव येते. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. धन्यवाद.